Welcome to mahaspardha. मित्रांनो, बऱ्याच उमेदवारांना अशी शंका आहे की कमी गुण असून देखील एखाद्या उमेदवारांना आपल्यापेक्षा वरचा प्राधान्यक्रम दिला तर त्याचं सिलेक्शन होईल का? हा बऱ्याच उमेदवारांना पडलेला प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आपण व्यवस्थितरित्या समजून घेऊन देणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, mahaspardha युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिपिक टंकलेखक ग्रुप नंबर दोन व्हॉट्सअप ग्रुप आहे तो दिलेला आहे, त्याची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही जॉईन करू शकता. ग्रुप एक ऑलरेडी फुल झालेला आहे, तर ग्रुप दोन नंबरचा आहे तो तुम्ही जॉईन करू शकता. तर सगळ्यात महत्वाचं असं आहे की जनरल मेरिट लिस्टमध्ये तुमची रँक दिलेली आहे, म्हणजे एक पासून तुमचे जे काही उमेदवार असतील पंधरा हजार किंवा जे काही समथिंग असतील त्याची ही डिसेंडिंग ऑर्डरनं रँक दिलेली आहे. आता काही उमेदवार असे आहेत की त्यांची सेम मार्क आहेत, तर त्यांची रँक ही त्यांच्या क्वालिफिकेशनवर, डेट ऑफ बर्थवर अशा वेगवेगळ्या फॉर्म्युले यूज करून त्यांनी ती रँक तुमची डिसेंडिंग ऑर्डरने लावलेली आहे. की आता प्रश्न विचारलेले जे शैलेश आहेत त्या शैलेशनी असं विचारलेलं आहे की कमी मार्क्स आहेत आणि माझ्या आधी त्यांना प्रेफरन्स दिलाय. म्हणजे कसं, जसं की शैलेशला दोनशे मार्क्स आहेत आणि शैलेशने असे दहा वेगवेगळे प्रेफरन्स निवडलेले आहेत. आता त्याचा दहा नंबरला एखादा जसं की सातारा पुरवठा हा प्रेफरन्स आहे, परंतु दुसरा एखादा उमेदवार येतो जसं की अमोल आहे आणि अमोल काय करतो, त्याला एकशे नव्याण्णव मार्क्स आहेत, म्हणजे ह्या अमोलपेक्षा शैलेशपेक्षा अमोलला मार्क्स कमी आहेत, तरी देखील तो काय करतो, त्याचा प्रेफरन्स हा पहिला सातारा पुरवठा ठेवतो. कारण प्रत्येकाची वेगवेगळी मतं आहेत की पहिला कोणता ठेवायचा किंवा दुसरा कोणता ठेवायचा, दहावा कोणता ठेवायचा. ही संपूर्ण पंधरा हजार उमेदवारांचे वेगवेगळे प्रेफरन्स असणार आहेत. आता शैलेशनं दहा नंबरला सातारा पुरवठा ठेवलाय आणि ह्यानं पहिलाच ठेवलाय, तर सिलेक्शन कोणाचं होणार? तर सगळ्यात महत्वाचं असं आहे की ही गुणवत्तेच्या आधारावर सिलेक्शन असणार आहे, त्यामुळे हे शैलेशचं सिलेक्शन होणार आहे. परंतु ते कसं, तर आता विचार करा, ज्यावेळेस सातारा पुरवठा ह्या प्राधिकरणाची ज्यावेळेस लिस्ट तयार करायची आहे त्यावेळेस तो विचार काय करणार कम्प्युटर की जागा किती आहेत, तीस. आता तीस उमेदवारांसाठी ऍप्लिकेशन करणाऱ्यांची संख्या पाच हजार आहे किंवा पंधरा हजारापैकी दहा हजार उमेदवारांनी ह्या सातारा प्रेफरन्ससाठी सातारा प्राधिकरणासाठी प्रेफरन्स दिलेला आहे. मग अशी वेगवेगळी दहा हजार उमेदवार असतील आणि दहा हजार उमेदवारांचे असे वेगवेगळे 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 प्रेफरन्स असतील. म्हणजे त्यातला एक उमेदवार घेतला ए, तर त्याचा कोणता ना कोणता सातारा हा प्रेफरन्स आहे. हा बी घेतला तर त्याचा कोणता तर शेहेचाळीस नंबरचा हा सातारा प्रेफरन्स आहे, त्याचा हा एक नंबरचा होता. हा दहा हजारापैकी एक उमेदवार आहे सी, त्याचा कोणता तर एकशे एक्क्याऐंशी वाला प्रेफरन्स होता. असे दहा हजारापैकी शेवटचा जो उमेदवार असेल झेड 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 काय असेल त्याचा जो प्रेफरन्स आहे तो होता समजून एकशे साठ नंबरला. आता ह्या सगळ्या दहा हजार उमेदवारांमध्ये आपल्याला तीस उमेदवार निवडायचे आहेत आणि तीस उमेदवारांमध्ये पण मेल फिमेल कॅटेगरी वाईज सगळं डिस्ट्रीब्युशन आहे. आता ह्या दहा हजार उमेदवारांना ह्या तीस हजारामध्ये कसं सॉर्ट आउट करायचं, तर सगळ्यात महत्वाचं ती सिस्टीम आधी काय विचार करेल की ह्या दहा हजारामध्ये जागा जनरल आहेत ना, किती आहेत, तीन. तर जनरल कॅटेगरीसाठी किती उमेदवार आहेत यातले, किंवा जनरल कॅटेगरीमधून पात्र होणारे किती टॉपर आहेत. मग टॉपर कोण आहे या दहा हजारामध्ये सगळ्यात टॉप मार्क्स असणारा कोणता असेल ना, दोनशे ऐंशी मार्क्स वाला. मग तीन जागा आहेत तर त्याला एक नंबर देणार तो. दुसरा कोण आहे का, दोनशे अठ्याहत्तर वाला आहे.
तिसरा कोण आहे का? आहे ना, दोनशे साठ वालाचा एखादा आहे, मधला कोण मिळालाच नाही. मग असा ह्या दहा हजारातला कोणता तरी उमेदवार असेल, त्याचा हा दोनशे ऐंशी गुण असणारा त्याचा प्राधिकरण क्रमांक शेहेचाळीस होता. असा कोणतरी असेल दुसरा की त्याचा दोनशे अठ्याहत्तर मार्क्स असणारा त्याचा प्राधिकरण क्रमांक एकशे पन्नासावा होता. अजून कोणतरी असेल की जसं की दोनशे साठ म्हणलं आपण, त्याचा प्राधिकरण क्रमांक एक होता. आता ह्या दहा हजार उमेदवारांमधून तीन उमेदवार निवडायचे आहेत आणि त्यांची टॉपरनुसार सिलेक्शन होणार आहे. तर दोनशे ऐंशी मार्क्स असणाऱ्याला एक नंबर आपण दिलाय, तरी देखील दोनशे ऐंशी मार्क्स असणाऱ्याची रँक ही शेहेचाळीस होती आणि दोनशे अठ्याहत्तर मार्क्स असणाऱ्याची एकशे पन्नासावी रँक आहे, तरी देखील त्याला आपण दोन नंबर सिलेक्शन केलेला आहे. आणि दोनशे साठ असणाऱ्याची पहिली त्याची प्रायोरिटी होती की मला सातारा पुरवठा मिळावा. मग आता तुम्ही जे म्हणताय की ह्या उमेदवाराला दोनशे साठ आहेत मार्क्स, म्हणजेच ह्या दोनशे ऐंशी पेक्षा कमी मार्क्स आहेत, मग ह्याचा पहिला प्राधान्यक्रम होता आणि ह्या दोनशे ऐंशी मार्क्स वाल्याचा शेहेचाळीस शेहेचाळीसवा प्राधान्यक्रम होता, तर ह्या एक नंबर वाल्याला आधी सिलेक्शन होईल का, का शेहेचाळीस वाल्याचं होईल का दीडशे नंबर वाल्याचं होईल, हा प्रश्न आहे. आणि त्या शैलेश कुमार सानप यांनी विचारलेला प्रश्न आहे आणि बहुतांशी बऱ्याच उमेदवारांना हा प्रश्न पडलेला आहे. तर हे जे दोनशे साठ, दोनशे अठ्याहत्तर, दोनशे ऐंशी ही जी निवडलेली उमेदवार आहेत त्यांना असणारी मार्क्स आहेत, तर त्यामध्ये सगळ्यात गुणवान गुणवत्ता धारक कोण आहे, तर हा दोनशे ऐंशी मार्क्स वाला उमेदवार आहे. मग त्याचा प्राधान्यक्रम दोनशे ऐंशी वा असू द्या, नाहीतर पहिला असू द्या, नाहीतर शेहेचाळीस वा असू द्या, दीडशे वा असू द्या, काहीही फरक पडणार नाही. ह्या साताऱ्यासाठी तीन जागा तुम्हाला निवडायच्या होत्या आणि त्यामध्ये सगळ्यात टॉप गुणवत्ताधारक जो टॉपर आहे त्या दोनशे ऐंशी मार्क्स वाल्या उमेदवाराला एक नंबरचं सिलेक्शन दिलं जाईल. त्यानंतर त्याच्यापेक्षा कमी गुणवत्ता असलेल्याला दोनशे अठ्याहत्तर नंबर वाल्याला दिलं जाईल. मग त्याच पद्धतीने ही दोन हजार दहा हजार जे उमेदवार आहेत त्यामधून सॉर्ट आउट करून टॉपवर सिलेक्शन केले जातील. जसं की जनरलचे केले, मग ओबीसीचे करतील, नंतर ईडब्ल्यू चे करतील. ओबीसीला समजून चला की पाच जागा आहेत, पाच मध्ये टॉपर कोण आहे, असेल एखादा दोनशे अठ्ठेचाळीस मार्क्सचा, तर त्याला ओबीसीतून एक नंबर देणार ह्या सातारा पुरवठ्यासाठी. ईडब्ल्यू चा कोण आहे का दोनशे शेहेचाळीस नंबरचा, तर ईडब्ल्यू चा एक नंबर देणार ईडब्ल्यू एस एक नंबर मधून. तर अशा पद्धतीनं ही सिलेक्शन लिस्ट तयार होणार आहे. त्यामुळे तुम्हाला गुणवत्तेनुसारच प्राधान्यक्रम दिले जाणार आहे, म्हणजे तुमचं गुणवत्तेनुसारच सिलेक्शन होणार आहे. तुम्हाला अजिबात असं तुम्ही पहिला प्रेफरन्स देताय गुण कमी आहेत म्हणून असं अजिबात सिलेक्शन होणार नाही, की गुणवत्तेच्या आधारावर सिलेक्शन लिस्ट आहे. त्यामुळं जो दहा हजार उमेदवार दिलेले आहेत, दहा हजारामध्ये एखादा उमेदवार असेल त्याची मार्क्स आहेत दोनशे, पण त्याची ह्या संपूर्ण दहा हजारामध्ये रँक साताऱ्यासाठी समजून चला की दहा हजारामध्ये आहे आठ हजारावी रँक. आता आठ हजाराव्या रँकला तीस तीस जागेमध्ये कसं बसवायचं बघ, तर असं नाही चालणार, कारण ह्या एक नंबरच्या तुलनेत ह्याची रँक कमीच आहे, गुणवत्ता कमीच आहे, त्यामुळे त्याचं सिलेक्शन होणार नाही. फक्त कास्टनुसार सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत. जसं की आता ओपन जनरलला दोनशे साठ कट ऑफ लागलाय, परंतु ओबीसीला दोनशे अठ्ठेचाळीस मध्येच हा पहिला उमेदवार सिलेक्ट होतोय, ईडब्ल्यू चा दोनशे शेहेचाळीस मध्येच पहिला उमेदवार सिलेक्ट होतोय. अशा पद्धतीनं यांच्यापेक्षा यांची गुणवत्ता कमी असेल तरी त्यांचं त्यांचं कास्टमधून सिलेक्शन होतंय. एखादा उमेदवार जनरलचा आहे, आता तीनच जागा आहेत आणि त्याला मार्क्स आहेत की समजून चला की दोनशे पन्नास आणि हा चौथा आहे. आता जागा तर होत्या किती, तीनच, मग हा जनरलचा असल्यामुळे ह्याचं इतर कास्टमध्ये सिलेक्शन होत नाही. ह्याची गुणवत्ता ह्या दोनशे पन्नास पेक्षा दोनशे शेहेचाळीस अठ्ठेचाळीस इथं ह्यांची कमीच आहे, ह्याची जास्तच आहे, परंतु कास्टचं ओबीसीचं कट ऑफ हे त्यांच्या कॅटेगरीमधून हा उमेदवार हा टॉपर आहे. ईडब्ल्यू चा उमेदवार हा दहा हजारामध्ये ईडब्ल्यू चा सगळ्यात टॉपर आहे, म्हणून ह्याला ईडब्ल्यू चं एक दिलं, हा ओबीसीचा एक झाला. आणि अशा पद्धतीनं ही सिलेक्शन लिस्ट तयार होणार आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका किंवा असं कन्फ्युज होऊ नका की माझं प्राधिकरण मी टॉपला ठेवीन आणि मग मला प्राधान्य मिळेल, असं होणार नाही. तुमची सिलेक्शन लिस्ट ही गुणवत्तेच्या आधारावर होणार आहे आणि तुमची जी लिस्ट बनवताय तुम्ही आता प्राधान्यक्रम देण्यासाठी स्वतःची, तर त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की बेस्ट चॉईसला जास्त प्राधान्य द्या. म्हणजे तुम्हाला जिथं नोकरी करायची आहे ते पहिल्यांदा ठेवा. सगळ्यात आवडीचं हे प्राधान्यक्रम असला पाहिजे, सर्वात आवडीचं. आणि दोनशे ऐंशी असेल, कोणाला दोनशे साठच निवडायचे आहेत, कोण एकशे पन्नासच देणार आहे, तर ही जी प्राधिकरण आहेत शेवटची तुमची लिस्टमध्ये ही सगळ्यात कमी आवडीची असतील, सर्वात कमी आवडीची. तर अशा पद्धतीने हे डिसेंडिंग ऑर्डरनं तुम्ही लिस्ट तयार करा, कुठेही अडचण येणार नाही. जागा किती आहेत, कन्वर्ट होणाऱ्या जागा, ह्या गोष्टीचा आता विचार करू नका. गुणवत्तेच्या आधारावर सिलेक्शन लिस्ट तयार होणार आहे. प्रत्येक उमेदवाराला पडताळून पाहिलं जाणार आहे की कुठे सिलेक्शन होतंय, कुठे त्याची गुणवत्ता सिद्ध होती, त्यानुसार जागा आणि गुणवत्ता ह्याचा ह्याची सांगड घालून तुमचं सिलेक्शन फायनल होणार आहे. तर तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही चांगल्या गोष्टी माहित असतील निश्चितपणे शेअर करा इतर उमेदवारांशी. कमेंट बॉक्समध्ये त्यासाठी मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, तिथं तुम्ही निश्चितपणे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, इतर उमेदवारांच्या कनेक्ट कनेक्शनमध्ये राहू शकता, जेणेकरून ऑप्टिंग आउट असेल नो प्रेफरन्ससाठी सर्वांना मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. mahaspardha युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा तुम्हाला इन्स्टंटली मिळतील. त्यासाठी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. Thanks for watching Mahaspardha.